राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सप्टेंबरमध्ये 75 वर्षांचे होणार आहेत. अशावेळी ते बाजूला होणार का, म्हणजे आपलं पदमुक्त होणार का, मोदींना संकेत देणार का, अशी उत्सुकता होती. परंतु भागवत यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं की ते किमान 80 वर्षांपर्यंत आपल्या पदावरती राहू शकतात, म्हणजेच पंतप्रधान पदावरती ते राहू शकतात. यामुळे 75 वर्षांची झाल्यानंतर देखील पंतप्रधान निवृत्ती स्वीकारतील आणि आपल्याला राजकीय अवकाश मिळेल. या विरोधकांच्या मनसुब्यांना कुठेतरी धक्का बसला आहे. दिल्लीतील विज्ञान भवनात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित 3 दिवसांच्या व्याख्यानमालेत सरसंघचालक मोहन भागवत यांनी अनेक मुद्द्यांवरती विचार व्यक्त केलेत. 75 वर्षांच्या निवृत्तीचा जो मुद्दा आहे यात महत्त्वाचा ठरला गेला. आपण स्वतःच 75 वर्षांची झाल्यावरती निवृत्ती घेणार नाही, संघाने इच्छा व्यक्त केली तर 80 वर्षांपर्यंत आपण संघासाठी काम करू असं सांगून मोदींच्या नेतृत्वावर देखील कुठलेही प्रश्नचिन्ह आपल्याकडून उपस्थित केले जाणार नाहीत याची त्यांनी कुमक किंवा संकेत दिले. 2029पर्यंत भाजपचे नेतृत्व हे मोदींकडेच राहील हा ठाम संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमाच्या पहिल्या 2 दिवसांत मुस्लिम नेत्यांना भागवत यांचे सूर काही प्रमाणात सकारात्मक वाटले. त्यांनी समेट सौहार्द आणि एकत्रितपणे काम करण्याची यामध्ये भाषा केली. मात्र तिसऱ्या दिवशी प्रश्नोत्तरात जे काही सत्र आहे त्या सत्रात त्यांनी कोणताही मुद्दा टाळला नाही. मुस्लिम नेत्यांनी तरीही सावध आपली ही प्रतिक्रिया आहे ती दिली, कारण त्यांना भाषण आणि प्रत्यक्ष कृती यात फरक जाणवतो आहे हे स्पष्ट होतं. RSS आणि bjp यांच्यात मतभेद अधूनमधून उघडही होतात हे भागवत यांनीही कबूल केलेलं आहे. पण त्याचवेळी RSSने कधीही इतका प्रभाव उपभोगलेला नाहीये. शिक्षण क्षेत्र, राज्यपाल, कुलगुरू अशा अनेक पातळ्यांवरती RSSचे लोक हे पोहोचलेले आहेत. RSSच्या अजेंड्यांची अंमलबजावणी झाली आहे. राम मंदिर, समान नागरी संहिता या चर्चेच्या केंद्रस्थानी असतात आणि त्याचबरोबर पाहिलं तर राष्ट्रीय सुरक्षा व हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरील पावलं देखील महत्त्वाची आहेत. त्यामुळं RSSला सध्याच्या राजकीय समीकरणात समाधान देखील मिळालेलं आहे. यंदा स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी RSSचे तोंड भरून कौतुक केलं होतं. हे महत्त्वाचं, कारण RSS आणि BJPमध्ये विश्वासाचं एक नवीन समीकरण तयार झाल्या असल्याचं या निमित्तानं मानलं जात आहे. यामुळे मोदींचं पुढील नेतृत्व हे सुरक्षित राहील, ते पंतप्रधानपदी कायम राहतील.
हे पुन्हा एकदा अधोरेखित या निमित्तानं झालं आहे. भागवत यांनी बेकायदेशीर स्थलांतरितांबाबत एक कडक अशी भूमिका देखील घेतली आहे. तसेच केंद्राने सादर केलेल्या 130व्या घटना दुरुस्ती विधेयकाला आपला पाठिंबा देखील त्यांनी दर्शवला आहे, ज्यात मंत्र्यांना 30 दिवस तुरुंगवास झाल्यास राजीनामा द्यावा लागेल. त्याचबरोबर हिंदू सणावर यामध्ये मांस न खाणे हा एक प्रकारचा हिंदू संस्कृती दृढ करण्याचा आणि भाजप आणि RSS हेच खरे हिंदुत्वाचे किंवा हिंदूंचे पाईक आहेत हे अधोरेखित करण्याचा त्यांचा प्रयत्न म्हणजेच मोहन भागवत यांचा हा प्रयत्न हे करत असावेत असंही यामधून जाणवतं. त्यांच्या वक्तव्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि खुद्द मोहन भागवत यांची निवृत्ती ही आता 75व्या वर्षी नाही तर 80व्या वर्षी होईल असे संकेत त्यांनी स्वतः दिलेले आहेत. म्हणजेच यापुढे भाजप आणि RSSमध्ये निवृत्तीचे वय हे 75वरून 80 झाले आहे का अशा चर्चाही आता होताना दिसत आहेत आणि तसं मानायला काहीच हरकत नाही. मात्र हाच नियम भाजपचे इतर ज्येष्ठ नेत्यांच्या बाबतीत अद्यापपर्यंत अंमलात का नव्हता आला असाही प्रश्नचिन्ह किंवा असा प्रश्न उपस्थित होतो आहे. मात्र यापुढे आता 80व्या वर्षी निवृत्ती होईल असंच या माध्यमातून जाणवत आहे. एकूणच मोहन भागवत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि यापुढील नेत्यांना अभय दिला असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपला विस्तार देखील करणार आहे, आपल्या शाखा आणि आपलं जे कामकाज आहे ते विस्तारणार आहे असं देखील म्हटलं गेलेलं आहे. आणि तसं त्या गोष्टींना स्वतः मोहन भागवत यांनी दुजोरा देखील दिला आहे. आणि त्याबद्दल आता ते कशा पद्धतीनं आपल्या RSSचा विस्तार करतात आणि त्या माध्यमातून भाजपला त्याचा कशा पद्धतीने फायदा होतो हे देखील येत्या काळात पाहावं लागणार आहे. मात्र गेल्या 2014 नंतर किंवा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाल्यानंतर आता ते सलग 3 वेळा पंतप्रधान झालेले आहेत. परंतु यापुढे आता सत्ता ही नेमकी काँग्रेसची की भाजपची हे देखील पाहावं लागणार आहे, कारण की वारं हे फिरताना दिसत आहे, मतदार जागृत होत आहेत आणि पण जे काही पंतप्रधान पदाचे दावेदार आहेत विरोधी पक्षनेते असलेले काँग्रेसचे rahul gandhi यांच्याकडे देखील आता सकारात्मकतेने पाहिलं जात आहे, कारण की त्यांना पप्पू पप्पू म्हणून हिनवलं, मात्र त्यांचा अभ्यास हा गाढा आहे आणि ते भारताला पुढे घेऊन जाऊ शकतात असा विश्वास काही मतदारांमध्ये, नागरिकांमध्ये आणि आजच्या नव तरुणांपुढे ते उजागर होताना दिसत आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.